श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुरु सुधारी। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ।
तर नमस्कार मंडळी, मी जस्ट आत्ता झोपून उठलेला आहे आणि वाजले आहेत 8:25 झालेले आहेत. तर आम्ही निघणार आहोत इथून जाण्यासाठी जामसावलीला. नागपूरला आहे आम्ही आता. नागपूरवरून आम्ही जामसावलीला जाणार. सोबत आई पण आहे, आजी आहे, तयार झाली आहे, ते बसूनच आहे आणि मोठी मम्मी पण आहे. पण सर्व तयारी करून राहिले आहेत. मी जस्ट आत्ता झोपून उठलो आहे. मी पटकन फ्रेश होतो, आंघोळ करून आणि मग निघू लवकरच आपण जामसावलीला जाण्यासाठी. आणि कारने चाललो तर पाहू किती मजा येते जाताना, कुठं काय होते रस्त्यावर सर्व गोष्टी. आणि तुम्हाला भव्य दर्शन करून देणार आहे जामसावलीच्या हनुमान मंदिरमध्ये. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मस्त गोरी गोरी दिसून राहिलीस ना. अर्पिताची पण आंघोळ झालेली आहे, आता ते पण तयारी करणार आहे.
बघा, स्वतःचे कपडे स्वतः धुतले माझ्या नवऱ्याने. हं? घाई नको हुंबा म्हणून.
आंघोळ झाली आपली, कपडे वगैरे वाळू टाकून झाले. तुम्ही आता अगोदर पाहायलाच आहे वाटते शायद, आहे ना. तर तयारी वगैरे करतो आणि आम्ही निघतो मग थोडं जेवण खाऊन करून नाही का, नाश्ता पाणी करून. फेअर अँड लवली वान हां चॅलेंज म्हणजे तू गोरी दिसतेस का मी गोरा दिसतो आणि हँडसम कोण दिसतो हे पाहायचं आहे आम्हाला.
कुठल्या चॅलेंज?
तर ठीक आहे, मी आता फेअर अँड लवली लावलो, याच्यावरून लावतो पावडर, याच्यावरून लावतो थोडासा तेल आणि मग बघू कोण चांगला दिसतं.
मी सुंदर दिसते.
तर पाहत राहा तुम्ही.
तर माझी तयारी व्हायची, जेव्हा मी तयार होईल तेव्हा कुठे, ठीक आहे ना?
Okay ready. पण शर्ट काऊन तसं चिरमुटल्यासारखा दिसून राहिला, पाहू शकता. प्रेस मारायसाठी आता वेळ नाही आहे, कारण की आम्हाला घाई होऊन राहिलेली आहे. पण आईची तयारी झाली आहे, बसून आहे मगांपासून एकाच जागेवर बसून आहे, रेडी झाली आहे.
10 वाजताच खाऊन टाक.
मी पण तयार झालो, आता बाकीचे तयारी करतायत आणि आमच्यासाठी थोडं जेवण वाढून राहिलं. जेवणामध्ये काय माहीत नाही, पण पाहूया. पण दिसतो ना मी चांगला? कॉमेंटमध्ये सांगा बरं, मी चांगला दिसतो की अर्पिता चांगली दिसते तयार झाल्यावर. ठीक आहे, तू जेवण टाक ना तर पोटभर.
नाही जेवत नाही, एकच पोळी खातो ना.
नाही टिफिन नाही नेऊन मग तिकडे. हां इकडे पाहून बोल ना, टिफिन नको नाही.
हं? नाही, टिफिन नाही नेऊ आता. येते एक एक पोळी खाऊन टाका आता.
हां इथे एक एक पोळी खाऊन टाकून चालले जाऊन.
हो.
ते सांगा, हे हे कायचे पराठे होत नाही, चटणी कायची हो?
कोणता हे म्हणजे चटणी कवटाची हो.
कवटाची चटणी. आणि हे कायची होत?
हे बीटची पराठे.
बीट बीट लालवाले त्याचे पराठे होत.
टमाटर.
देणं तर त्याला आवाज दे ना,
झाला का बाय? जयंती, अर्पिता,
निघा म्हणा लवकर, तयारी करता म्हणते.
निघा ना बापा.
नाही तर याची नको म्हणा, चल आपणच निघून जाऊ. नाही तर
10 वाजून गेले ना.
मग तिकडे तर दरवाजा लावून ठेवला अंदर, मग आंबट खातेत घरामध्ये.
खाते घरात.
आम्ही निघालो आहे आता, कारमध्ये बसलो आहे. आता निघतो आम्ही जामसावलीला जायसाठी. ठीक आहे, पहा तुम्ही आमची जर्नी. हा इथे मधातच ट्रक आला ना, हा ट्रक जाऊच नाही देत आहे ना आपल्याला. मग आता काय करून जाऊ दे, ट्रॅफिकच भरपूर आहे नागपूरमध्ये. थोडासा काम चालू आहे ना, मला काय हे समोर कार आहे ना, हा साईडला इकडे ट्रक आहे आणि मी इकडे चालवतो, इथे फसला मधात. पाहू आता कसा निघतो तो इथून. फायनली आता ट्रॅफिक मधून निघलेलो आहे, पाहू शकता तुम्ही समोर. आता तेवढा काही हे आहे नाही गर्दी. हा आता आपण जाऊ हळूहळू, ठीक आहे. हे नागपूरचे सिग्नल म्हणावं ना का आता का बोलू, हर एक ठिकाणी मी कितीतरी वेळा थांबलो असेल. त्या तपस्या चौकापासून अजून छत्रपती केरळला पोहोचायचा मी 10 वेळा थांबलोय वाटतं इथं, असा वाटून राहिला. हो का नाही अर्पिता? मग हे लोकमत बिल्डिंग बर्डीवरची, खाली बर्डी आहे पहा, फ्लायओव्हरवर आम्ही चढलेलो आहे. आता मजा येत आहे गाडी चालवासाठी, कारण पाहू शकता तुम्ही रोड किती खाली आहे आता, आहे का नाही? पण समोर गर्दी दिसून राहिलेली आहे. पाहू आता का होत आता. हा तर इथून फक्त नाही का आपा फ्लायओव्हर, आम्ही थोडा रस्ता विसरलो होतो, तर आम्हाला थोडा असा फिरून यावा लागत होता. तर ते इथं काही कारणास्तव थांबावं लागलंय. हे बायको बसली आहे, तिला ऊन लागत होती म्हणून पडदा लावलाय, म्हणून मी आहे. ठीक आहे, तर चला सफरचा मजा घ्या. पाहू शकता हा किती मस्त व्ह्यू आहे, आहे का नाही? समोर पहाडी पण आहे आणि या वेळेस अशा गाडी चालवायला इतकी मजा येते ना, आता का सांगू. पहा तुम्ही पाहू शकता व्ह्यू, इकडे पण इकडे पण, समोर पहाडे आहेत मस्त. गाडी तिकडे पार्क केली आणि मी चहा घ्यायसाठी थांबलो, कारण की चहा पिणं गरजेचं आहे, नाही तर झोप झोप लागते बरं. जामसावली जवळ आम्ही पोहोचलो जाऊ, पण तुम्ही त्याच्या अगोदरचा आपण नजारा पाहा, तुम्ही किती मस्त नजारा वाटतो ना.
गाडी चालते का?
पहा.
गिट्टीवरून हे गाडी चालत नव्हती व्हीलचेअर, तर यायला ढकलायला लावत होत्या आईला. आता आईचा हात धरून थोडा दूरपर्यंत चालतील आणि याला धरून जाईल
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुवेसा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम।
आम्ही. चल, हा इकडे साईडचा एरिया आहे, आपला मंदिराच्या साईडचा एरिया बघू शकता तुम्ही. आपण चाललो नारळ फोडासाठी. तर इथे नाही का धागे बांधलेले आहेत भरपूर सारे. आणि हा इथून उतरायचा आहे आणि खाली आपण जाऊ नारळ फोडायसाठी. तिथचा पण खूप मस्त वाटतो एक खाली गेल्यावर. पाहू एकदा आपण. हो, इकडे पण मस्त पाहण्यासारखं आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे नारळ वगैरे फोडलं जातं, एकदा तुम्हाला दाखवून देतो. इकडे शिवमंदिर आहे, तिथं लिहिलं आहे तिथं शिवमंदिर म्हणून. तर शिवमंदिर पण आहे, नारळ पण फोडतात. कोण होतं ना, हा कोणीतरी वेगळाच प्राणी आहे, याला बांधून ठेवला आहे शायद, पाहू शकता. आणि हे इथं शिवमंदिर आहे. पण जाऊ आता शिवमंदिराकडे. इथं नारळ फोडल्या जाते, तुम्हाला हे दर्शन करवितो. चला या अर्पिता ये. आमचा हात पकडून आहे. हा असं या साईडनं आहे, या साईडने इथं ज्योतिर्लिंग आहे. जय शिवशंभू. अर्पिता माझी वाईफ हात जोडून आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त वाटतो इथं, खुला खुला पण वातावरण आहे. जय शिवशंभू. हात जोडून टाका तुम्ही पण दर्शन करून घ्या. असं दिसतंय इकडचं वातावरण. आता इकडे गेलो होतो आपण शिवमंदिराकडे, आता इकडे वरती चढायचं आहे, पण पाहू शकता तुम्ही नजारा. एका निंबू पाणी घेऊन राहिलो इथं, हा दादा बनवून राहिला, पाहू शकता बऱ्यापैकी थंडा थंडा निंबू पाणी. आई बसली आहे इथं, नाही माझी बायको मोठी अम्मी आणि पार्किंग एरिया.